नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलो आहे ना एका ठिकाणी, म्हणजे मिरच्यांचं जे बीज असते ते रुजू घातलेलं असते, ते तुम्हाला दाखवतो. <clears throat> ते पाणी शिपायला आलं त्याच्यावरती, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, असं शिपलं जाते. अजून याला अजून बी अजून उगून आलेलं नाही. काय आहे तुम्हाला माहिती आहे काय? ह्याच्यामध्ये ना छोट्या मिरच्यांचं बी रुजू घातलं आहे. हे बघा, ह्याला छोटं छोटं अजून उगवलेलं नाही, पण थोड्या दिवसात ते उगून येईल. ह्याला गवत का झाकलं जातं आहे आणि ह्याला पाणी दिलं जातं आहे? कारण काय होतं, दिवसभर उन्हात जरी असलं तरी गवताचं पाणी खाली थोडंसं गारवा असतो आहे, त्याच्यामुळे लवकर बी उगून यायला मदत होते. हे असं शिपलं जातं आहे एक दिवसाआड. मला वाटतं ह्याला एक 8 दिवसानंतर हे जे वरचं गवत आहे ते काढलं जातं आहे. आणि ज्यावेळेला एक कोंब येते त्याला, ह्या तर रुजू घातलेलं आहे मिरच्यांचं. आमच्या गावाकडे मिरच्या, छोट्या मिरच्या ज्या असतात ते त्याची शेती केली जाते. असं शिपलं जातं.